ए पोरीनं आवरलं का नाही?
आम्ही चाललोय शाळेत, ओम शाळेत येणार झालाय.
येणं झालंय, चालते. बघतो मग. शाळेला चल. शाळेला कोण जायचं? हा, पोरी चालले का नाही शाळेला? चल इकडे या. चटी घाल, सटक लावे ना आता तुला. घाल चटी. मार्क पडली पाहिजे चांगली. काय रडायचं नाही, चांगला अभ्यास करायचा, सर्व व्यवस्थित राहायचं. बघ ते तुझ्या बहिणी बघ कशी करते ते. जा शाळेत जा.
डोळ्यात येतो अश्रूंचा पूर, थरथर कापतं काळीज माझं. डोळ्यात येतो अश्रूंचा पूर, थरथर कापतं काळीज माझं. का लादता माझ्या मनावर तुमच्या अपेक्षाचं ओझं, का लादता माझ्या मनावर तुमच्या अपेक्षाचं ओझं. आई बाबा मला पण जगू द्या ना थोडं बालपण माझं, मला पण जगू द्या ना थोडं हे बालपण माझं. जन्मदाते आहात ना तुम्ही, तुम्ही तर आमचा विचार करा ना थोडा. अहो जन्मदाते आहात तुम्ही, तुम्ही तर आमचा विचार करा ना थोडा. नंबर वन नंबर वन तुम्ही तर बनवून टाकलं मला शर्यतीचा घोडा. हे नंबर वन नंबर वन तुम्ही तर बनवून टाकलं मला शर्यतीचा घोडा. मार्काशिवाय ठरत नाही का हो काही अस्तित्व माझं? बाबा मार्काशिवाय काहीच ठरत नाही का हो अस्तित्व माझं? मला पण जगू द्या ना थोडं बालपण माझं, मला पण जगू द्या ना थोडं बालपण माझं.
शिकल्या सवरलेली मोठी माणसं तुम्ही, का वागता तुम्ही असं हट्टी? सांगा ना, शिकल्या सवरलेली मोठी माणसं तुम्ही, मग का वागता तुम्ही असं हट्टी? का लादता बालमनावर तोच अभ्यास आणि रोज तीच घोकंपट्टी? का लादता आमच्या बालमनावर तोच अभ्यास आणि रोज तीच घोकंपट्टी? कधी विचार केला का? कधी विचार केला का तुम्ही किती लादतोय आपण बालमनावर हे ओझ? कधी विचार केला का तुम्ही किती लादतोय आपण बालमनावर अभ्यासाचं ओझ? आई बाबा, मलाही जगू द्या ना थोडं बालपण माझं, मला पण जगू द्या ना थोडं बालपण माझं. ज्योतिबा आणि आई सावित्रीनं शिक्षणाचा हट्ट धरला तो फक्त माणूस घडवण्यासाठी. ज्योतिबा आणि आई सावित्रीनं शिक्षणाचा हट्ट धरला तो फक्त माणूस घडवण्यासाठी. तुम्ही तर रोज पळवता आम्हाला डॉक्टर इंजिनियरच्या शर्यतीसाठी. तुम्ही तर रोज पळवता आम्हाला डॉक्टर इंजिनियरच्या शर्यतीसाठी. बाबा, डॉक्टर इंजिनियरपेक्षा खरी गरज आहे आदर्श माणसाची आज. बाबा, डॉक्टर इंजिनियरपेक्षा खरी गरज आहे समाजाला आदर्श माणसाची आज. बाबा, मला सुद्धा जगू दे ना थोडं बालपण माझं. बाबा, मला सुद्धा जगू दे ना थोडं बालपण माझं. मनाचे बांध खोलू द्या, मनाचे बांध खोलू द्या, पक्षाशी थोडं बोलू द्या, वाऱ्यावरती झुलू द्या, कोवळ्या कल्यांना जरा खुलू द्या. मनाचे बांध खोलू द्या, पक्षांशी जरा बोलू द्या, वाऱ्यावरती झुलू द्या, कोवळ्या कल्यांना कधीतरी खुलू द्या. धुंद होऊन निसर्गाच्या गाण्यामध्ये मनसोक्त डुलू द्या. धुंद होऊन निसर्गाच्या गाण्यामध्ये मनसोक्त डुलू द्या. धुंद होऊन निसर्गाच्या गाण्यामध्ये मनसोक्त डुलू द्या. खळखळणाऱ्या पाण्यामध्ये मनसोक्त डुंबू द्या. खळखळणाऱ्या पाण्यामध्ये मनसोक्त डुंबू द्या. या निसर्गामध्येच दिसतात मला, या निसर्गामध्ये दिसतात मला छत्रपती शिवाजी आणि छत्रपती संभाजी राजे. या निसर्गामध्येच दिसतात मला छत्रपती शिवाजी आणि छत्रपती संभाजी राजे. बाबा, मला पण जगू द्या ना थोडं हे बालपण माझे. मला पण जगू द्या ना थोडं हे बालपण माझे, हे बालपण माझे.